なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、なので、 hai oke masuk ini छत्तीस वर्षानंतर अविनाशने हे भारताला गोल्ड मेडल मिळवून दिले तुम्ही आई आहात काय भावना आहेत तुमच्या आज काय वाटतं तुम्हाला आईना दादा छत्तीस वर्ष झाल्यानंतर गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे भारताला एकदम आम एकदम आईला आमच्या वैशाली वैशाली मुकुंद साबळेला आनंद आहे आणि आईनाच बाळाचा आम्हाला खात्रीच होती की गोल्ड मेडल मिळवीन म्हणून स्वर्णपदक पदक भेटेल म्हणून आम्हाला एकदम आनंद आहे जगाला पण आनंद आहे सगळ्यांना काय वाटतंय दादानी बेनं दहा वर्ष झालं रनिंगची केलेली एकदम दादा जेवत पण नाही आणि सगळी काळजी रनिंगची पर्दाची हीच घेतो ह्याचा आम्हाला एकदम आनंद आहे बाहेर इतकेला ही एकदम आम्हाला वाईट वाटत पण ज्या दिवशी गोल्ड मेडल भेटन त्या दिवशी सगळ्याला आनंद वाटतो मग आज गोल्ड मेडल मिळाले आज काय भावना तुमच्या आज आम्हाला आम्हाला एकदम आनंद आहे की दादा कधी बघायला <laughs> दोनडे साहेबांचे सर आलेले आम्हाला पेड भरवायसाठी एकदम आनंद घ्यायसाठी सगळ्यांना आम्हाला त्यांचा पण आनंद झालाय आणि दोन्ही कॉलेजचा एकदम दोनडे साहेबांचा आनंद आम्हाला पहिल्यापासून पहिल्या सुद्धा आमच्या एकदम जुन्या घरी आलेले होते त्याच्यामुळे आज पण आम्हाला एकदम खूप आनंद आहे हे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे हे मांडवा गावातून एक गावा ग्रामीण गाव बारीक छोटा असताना अविनाश साबळेने एवढं मेहनत करून दहा वर्ष झालं कष्ट करून त्याला फक्त एकच आशा होती आपली शक्ती भारताला गोल्ड मेडल मिळवून देणार म्हणजे जी देणार जीवाचे न परवा करता न कुठं जीवाला शरीराला न खाता तबीबचा न विचार करता भारताला अगदी काळजीपूर्वक त्यांनी गोल्ड मिळून दिलं दिलंय खरखोर अविनाशची कमाल म्हणावं लागेल या गोष्टी आज काय वाटतं तुम्हाला वडील आहे ना त्याने वडील राहत्यांनी माझ्या मुलांनी एवढी कर्तबकारी केली मला भरपूर आनंद वाटतोय की पाहिजे तेवढा आनंद काय म्हणजे मोठा आनंद झालेला आहे आता कधी अविनाशला भेटावा असं वाटतं काय म्हणजे तुमची भावना आहे आता एवढी मोठी भावना की त्यांच्या संघ कधी भेटावा आणि कधी त्याच्या संघ बोलावा आणि चर्चा त्या संघ कधी होईल आणि त्याचं कौतुक कसं पाहायला बोलायचं भेटत बघा भेटल ही मी आत वाट पाहतोय आता कधी भेटू ती काय माहित नाही आता कुठल्या आनंद राहत कडेचे सर लोक आपला आनंद घेण्यासाठी आपल्या कामा बातमी देण्यासाठी सकाळी सात वाजता आपल्यापाशी येऊन सगळ्यांनी आपला आनंद घराच्या कुटुंबाचा आम्हाला एक आनंदाची बातमी पसरली आम्ही त्यांचे खूप हो खोरवतो केलं पेढे भरवले फटाकडे वाजवली ज आम्हाला भरपूर त्यांनी आनंद आनंद दिला आम्हाला आम्ही भरपूर त्यांचे आभार मानता येईल